विदर्भ तेलंगणा सीमेवर यवतमाळच्या केळापुर येथे असलेल्या जगदंबा देवी मंदिरात भक्तनिवासाचे लोकार्पण वनमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी केले. मुनगंटीवार यांनी या कामाकरिता पाच कोटींचा निधी उपलब्ध करून दिला होता. आता भक्तनिवासात सोयीसुविधा व्हाव्या याकरिता आणखी तीन कोटी रुपये उपलब्ध करून देऊ असे आश्वासन मुनगंटीवार यांनी दिले. यावेळी देवीचा मुखवटा आणि मुकुट यासाठी प्रत्येकी एक किलो सोनं देणगी देणाऱ्या भक्तांचा सत्कार मंदिराच्या वतीने करण्यात आला. कुंतलापुरची भवानी आणि गोंड राजाची राजधानी असा जगदंबा मंदिराचा उल्लेख पुराणात आहे. येथे विदर्भ, मराठवाड्यासह आंध्र प्रदेश येथील भक्तांची गर्दी असते. त्यांना भक्तनिवासामुळे सुविधा निर्माण झाली आहे.
आणि साधारणतः या भक्तिनिवासामध्ये लिफ्ट असेल, सोलार असेल, वॉल कंपाऊंड असेल, मागच्या बाजूचं लॉन असेल, एअर कंडिशन असेल आणि समोरच्या भागात पेव्हिंग ब्लॉक असेल, या सर्वांसाठी दोन कोटीपेक्षा जास्तीचा निधी तुम्हाला लागणार आहे. तो सर्व निधी हा मी उपलब्ध निश्चित करून देईल, कारण मला विश्वास आहे की या कामासाठी मा जगदंबा आपल्या सर्वांना आशीर्वाद देईल. आणि जिथं जगदंबेचा आशीर्वाद असेल तिथं कोणतंही काम कदापिही अपूर्ण राहूच शकत नाही. मी स्वतः वित्तमंत्री होतो. आज जरी वित्तमंत्री नसलो तरी अजूनही तिजोरीचा कोड नंबर मला जशाचा तसा पाठ आहे. त्यामुळे अण्णासाहेब तुम्ही चिंता करू नका. तुम्ही तर दोन कोटी मागितले संदीपजी, पण या सर्व कामासाठी त्यापेक्षा जास्त निधी लागणार आहे. तो सर्व निधी या मंदिरासाठी उपलब्ध करण्यासाठी मी पूर्ण ताकद लावेल आणि हा निधी उपलब्ध होईल याबद्दल माझ्या मनात शंका नाही.